तो कार्यकर्ता आहे आणि हा सुद्धा आता सतीश दादा भोसले लावायला लागलाय, माननीय सतीश भोसले लावायला लागलाय. आणि कोण आहे हा माननीय सतीश भोसले? अतिशय छोटा असा एक मुलगा आहे आणि जो सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. आणि जे मी पहिल्या दिवशीपासून म्हणत होते आणि म्हणूनच मी बीडच्या मोर्चात सुरेश धस होते म्हणून सहभागी झाले नाही, कारण हे सगळं जे धनंजय मुंडे आणि कराड करतात तेच सगळं सुरेश धस आणि त्यांचे कार्यकर्ते करतात असं मी पहिल्या दिवशीपासून म्हणतेय. एक तिसरा video आला, त्याच्यात हाच सतीश भोसले हा गाडीत प्रचंड प्रमाणात असे पैसे नोटांच्या बंडलाच्या बंडला असे फेकताना दिसतोय. म्हणजे त्याच्यातला तो माज जो इतका प्रचंड दिसतोय की बघा माझ्याकडे किती पैसे, हे शो ऑफ करणं इंस्टाग्रामवर म्हणा, त्याचे video बनवून म्हणा, हे व्हिडिओची विकृती ना मला वाटतं आता खूप मोठी होत चालली आहे आणि ही दहशत करण्याचं हे जे साधन आहे ते बंद करण्याची गरज आहे. तर तो जो पैसे उडवतानाचा video आहे आणि त्यानंतर सुरेश धसांबरोबरचे त्यांचे अनेक फोटो, अनेक video हे सगळे आलेले आहेत. आणि आज माझी मागणी आहे की सुरेश धसांनी याच्यावर स्टेटमेंट द्यावं, ह्या कार्यकर्त्यावर काय कारवाई करताय, कारण हा सुद्धा उद्या उठून वाल्मिक कराड होणार आहे हे आत्तापासून तुम्ही समजून घ्या. आणि असे जे लोक वाटेल तसं लोकांना मारतात, अरे तुम्ही समजता काय स्वतःला? कोण आहात तुम्ही? कोण आहात सुरेश धस तुम्ही आणि कोण आहे हा तुमचा सतीश भोसले?